Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Gautam बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा, ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा, सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातुनी काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातुनी सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने, मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहं ईर्ष्यातले पापाच्या खाईत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका, महिमा धम्माचा, धम्माचा गाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका, महिमा धम्माचा, धम्माचा गाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
पर्यटन सचिव तथा निर्भीड पत्रकार आदरणीय नयनजी मोंडे सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा बोला.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, राजे छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले आणि बहुजनांच्या सर्वच महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आणि आजच्या या रविवारच्या बुद्धवंदनेचे प्रणेते आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, ज्यांनी अतिशय आपल्या धम्मदेशनेतून बुद्ध विज्ञानवादी कसे, धम्म कसा आहे हा हे त्यांनी अतिशय साध्या आणि सरळ भाषेत सांगितलेलं आहे. इथे उपस्थित असलेले आदरणीय डहाटे सर, आदरणीय खंडारे सर, आदरणीय भटकर सर आणि इथे उपस्थित असलेले महिला आघाडी सर्वच, सर्वांना माझा जय भीम. आता सरांनी म्हटलेलं आहे की बुद्ध धम्माला ग्लानी आली होती आणि खरोखरच आणि त्याला आली होती आणि आजही असं वाटते की आलेलीच आहे, कारण त्याला आपणच उपासक जबाबदार आहोत. म्हणजे मी कालचीच माझ्याच मोहल्ल्यातली गोष्ट सांगतो. रेकॉर्डिंग बंद करा.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करतो.
आज या ठिकाणी सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये 9व्या वर्षातली पहिली वंदना संपन्न होत आहे. नवव्या वर्षाला सुरुवात झाली. नव नाही, नव.
8 पूर्ण.
म्हणजे 8 मागच्या रविवारी पूर्ण झालीत. तेव्हा मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी, उपासक, उपासिका यांचं अभिनंदन करतो. एखादी गोष्ट सातत्यानं चालवणं ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे आणि आपण लोक समजून घेतायत कमीत कमी या सर्व उपक्रमाला. आणि म्हणूनच खरं म्हणजे मागच्या रविवारी वापस आल्यावर, मागच्या रविवारी आपली 350वी वंदना संपन्न झाली होती. नाही, बसू द्या, बसू द्या, बसू द्या. 350वी वंदना संपन्न झाली होती. त्या दिवशी त्या ठिकाणी जे उपस्थित होते त्यांना माहीत आहे की लोकांच्या काय भावना आहेत. कोण्या लोकांच्या भावना आहेत? ज्यांना आपण आताच सांगितलं मुंडे सरांनी, इकडे भंतेजी दिसले की आपल्याला नाईलाज आहे, वंदन करावं लागते, कारण की त्यांच्या अंगावर आपण त्यांचा मान करतो. आपल्याला माहित नसतं की त्यांच्या आतमधला काय आहे व्यक्ती, नाही का? तर त्याचं उदाहरण मुंडे सरांनी दिलं. म्हणजे आपणच खऱ्या अर्थाने धम्माचे मारेकरी ठरतो आहोत सध्या तरी. दुसऱ्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही. बरं झालं बाबासाहेबासारखा विद्वान माणूस भेटला, नाहीतर मग तर आपले सर्वांचे हाल, आपल्या सर्वांचे हाल, माझ्याच राजकमल चौकात पुलाच्या खाली तसेच राहिले असते. त्याच्या पलीकडे नाही. मी त्यांना बदनाम नाही करत, पण सांगतो परिस्थिती अशी आहे. त्यांना जर बाबासाहेब भेटले असते त्या काळात, किंवा त्यांनी जर समजून घेतलं असतं बाबासाहेबाला, तर त्यांची अवस्था तुमच्या माझ्यासारखी झाली असती. पण नाही, त्यांनी नाही समजून घेतलं बाबासाहेबाला. बाबासाहेबाला फक्त समजले ते कोणी? फक्त महार लोकांनी समजून घेतलं. महत्वाची गोष्ट, पूर्वाश्रमीच्या महार लोकांनी, अस्पृश्य लोकांनी समजून घेतलं. म्हणून आपली ही अवस्था आहे. याची कमीत कमी जाणीव ठेवा, नाहीतर मग शेवटी धम्माला बदनाम करण्याचं काम आपण तर करत नाही, याचा विचार करा, विचार करा. भंतेजी त्यांनी सोडले आहेत, नागपूरवाल्यांनी त्यांनी सोडले आहेत.
आणि म्हणून कोणत्या भंतेजीचा आदर करायचा, कुणाचा मान सन्मान करायचा, ही मोठी कसोटी आहे आपल्यासमोर, नाही का? कसोटी आहे. ज्या भंतेजीनं जसं सांगितलं तसं करायला आमच्या उपासिका तयार आहेत मोठ्या प्रमाणात. उपासक दूर आहेत त्याच्यापासून, थोडंसं उपासक दूर आहेत. श्रद्धावान उपासिका कोण बनल्या? आपण. इतक्या श्रद्धावान बनल्या की बाबासाहेब जर राहिले असते तर त्यांनाही मोठा पश्चाताप वाटला असता की मी काय केलं आणि माझा समाज काय करून राहिला. साध्या वंदनेच्यासाठी आम्ही ना 8 वर्षापासून कल्पना साकार करताना मागच्या रविवारचे अनुभव कुठे वाईट आले, मोठ्या याने गेलो, कारण की वर्षातली एक वंदना विशेष वंदना असते, वर्षातली एक वंदना विशेष वंदना असते. 300वी आपण मुंबईत केली, 50 झाली बहुत, वर्ष बदललं, म्हणून त्या वर्ष बदलाच्या संदर्भात आपण एक विशेष वंदना करतो. तर त्या ठिकाणी सांगितलं की हे याच्यातून काय निष्पन्न निघणार आहे म्हणे, आणि गरीब लोक तर बुद्ध होऊच शकत नाही म्हणे, गरीब तयार असतात कुठं ना कुठं. म्हणून आपल्याला शेवटी आपण निघतोय बाहेर, आपण निघालोय, आपण गेलो आपल्या कार्यक्रमासाठी, त्यांनी सांगितलं त्यांचं ऐकून घ्यायलाच पाहिजे, ऐकून घेणं कर्तव्य आहे. ऐकता ऐकता शेवटी एक मर्यादा संपली नाही का, इथपर्यंत आलं ते गरीबापर्यंत की गरीब हे बुद्ध होऊ शकत नाही. माझं म्हणणं आहे की बाबासाहेबांचा धम्म जर कोणीच टिकवला असेल तर त्या गरिबांनीच टिकवला, गरिबांनीच टिकवला. मी तुम्हाला वाईट नका वाटून देऊ, कारण की तुम्ही बरेचसे लोक त्या ग्रामीण भागातूनच आले आहेत, गरिबीतून, खेड्यापाड्यातूनच आलेले आहेत, त्यांनीच धम्म टिकवला असं मी नेहमी म्हणणार आहोत. शहरी लोकांनी तो धम्म नयन मुंडेंनी सांगितलं, त्याचं काय करून राहिले शहरातले लोक.